तिथं खाली धरण आहे आणि इथं बघा तुम्ही पूर्ण पाणी आणि इथं पाऊस पण आहे बघा डोंगरावर. आता मी इथं मोबाईल ठेवतो, कारण की आता आपल्याला वॉटरप्रूफ पण आता मोबाईल ठेवतो आणि चार्जिंग पण आहे मोबाईलात. तर बघा ते समोरच दिसत नाही पावसामुळे. तर आता एवढे बॅग आहेत आपल्याकडे, 1 2 3 4 5. पाणी फुल थंड आहे बाबा. अरे पाणी. पकड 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 पकड. अरे चप्पल गेली, चप्पल गेली. गाईज, आपलं जायचं मार्केटला, खेडच्या इथं जवळच मार्केटला आपला सामान आहे. ना उद्या आपल्याला गणपतीपुळे जायचं, हे पण बघा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करायचं नाही, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटतो न्यू ब्लॉगमध्ये. तर Hey guys, welcome back to my new vlog. तर कसे मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बनवतो मी टायटल थंबनेल बघून समजलं असेल. तर आज आपण चाललोय गावाला, म्हणजे एक दिवस रविवारी रिटर्न आहे. तर आता बॅग तर भरले बघा, बॅग भरले चालले का सुट्टी भरले 10 दिवसाचे कपडे. तर चला आता आपण जाऊया. आपण निघायचं 10 वाजता, तर आता वाजलेत 8, 8:30 वाजलेत. तर मी आता तुम्हाला नंतर भेटतो जेव्हा निघताना. आता निघलो जायला, गाडी ती बघा समोर लावले आणि पाऊस आहे म्हणून मी आता जास्त ब्लॉग शूट नाही करत. आता जातो डायरेक्ट गाडीत बसतो आणि तुम्हाला डायरेक्ट गाडीतच भेटतो जाताना. नंतर पुढचं तुम्ही बघत राहा, कंटिन्यू बघा. एवढे बॅग आहेत आपल्याकडे, 1 2 3 4 5.
ये माझ्या बायकोशी बोला, माझी बायको साधा कम नाही भाई, विचार आहे.
दिसत नाही.
मिस्टर सचिन भोयर is धक्का मारेंगे.
गाडीमध्ये लो फ्यूल पडला आणि झाला. Hey guys, good morning. Next day तुम्हाला व्ह्यू दाखवतो आता बाहेरचा. इथे जरासं झोपलेलो. आता बघा, ते पाऊस आले म्हणून मी जास्त ब्लॉग नाही काढत. ते जास्त म्हणजे पाऊस आले. आता आम्ही आजच नाश्ता केला आणि उठलो पण लवकरच उठलो आणि मी ब्लॉग काय चालू नाही केला. लवकर उठले तेव्हा कोणच नव्हतं उठलं, मी एकटं उठलेलो. मग एकटं उठलो, मग परत झोपलो आणि 10:30ला उठलो. तर आता आपण जाऊया धरणावर. तर धरणावर ब्लॉग शूट केलं तर दाखवतो, कारण की आपला मोबाईल वॉटरप्रूफ नाही आहे, पाऊस पडला तर नेऊ नाही शकत. त्यामुळे आता बघू कसं आहे. आता नाश्ता करतात तर थोड्या वेळाने आपण निघू. बघू, झालं तर तुम्हाला दाखवतो. काय आता आपण जाऊ धरणावर. आता गाडी येतो आणि सर्वजण येतात ते बघा. आता आपण लवकर निघूया. चला, गाडी आपली रेडी आहे फुल एर्टिगा. तर काय आता आपण आता पुढे चढायला आता वरती या डोंगरावर जायचं. आता डोंगरावर जाऊ पहिले. तर इथं बाबा लय डेंजर आहे, डायरेक्ट पुढे डायरेक्ट. आपण हळू राहून दे बाई, आपला भरोसा नाही बाई. आपण पडायचं तर पडायचो, मी पण पडायचो.
आम्ही घरी येऊ की नाही आम्हाला माहिती नाही.
तुला माहित नाही, आमच्या काय ना, आम्ही येईन बाबा. हा रस्ता लय बेकार आहे बाई, रस्ता लय बेकार आहे. आता आम्ही जस्ट आता झालं पोहून आलो. आता मी भिजले पुरा, म्हणून त्यामुळे हे आपला भिजत नाही बाई, इथलं थंडी लागले, बेकार थंडी लागले. आणि इथे हाय अर्धे जण उभे तिथं. तर आता इथे बघा तिकडे आहे. इथं आता खेकडे पकडायला गेलेत बाई. बाई खेकडे पकडलेत बाई बाटलीत. साधा काम नाही बाई. तर आता मी बसतो डायरेक्ट गाडीत. भिजलो आता काय करायचं आपण, भिजले तर भिजून दे आता. चला आता तुम्हाला डायरेक्ट घरी भेटतो मी कपडे चेंज करून. पाणी फुल थंड आहे बाबा. अरे चप्पल, अरे चप्पल, चप्पल.
ए, मोबाईल पडे, मोबाईल पडे.
अरे चप्पल. अरे पकड, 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 पकड. अरे चप्पल गेली. चप्पल गेली.
परत पोचलो, आता घरी पोचलो आम्ही. खूप मजा आली. आता पुरा आता कपडे चेंज करतो, कसं तरी वाटतं. आता जस्ट जेवण झालं ना, आता आम्ही चाललो खेडला. म्हणजे आम्ही आपला इथं आपला गावाचं नाव नाही माहीत, पण विसरलो यार. खेडच्या आतमध्येच आहे, पण आता आम्ही चाललो खेडला, ते सामान आणलेलं रात्रीसाठी. तर आता जेवलो एकदम, मग पोट फुल झालं. आता परत जातो खेडला. तर खेडला जाऊन सामान आणायचं आहे, तर ते घेऊन येऊ. गाईज, आपलं जायचं मार्केटला, खेडच्या इथं जवळच मार्केटला आपला सामान आणायचं ना. उद्या आपल्याला गणपतीपुळे जायचं, हे पण बघा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करायचं नाही, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटतो न्यू ब्लॉगमध्ये. तर बाय.